पगाराला व्यवस्थित तुम्ही म्हणजे मान मर्यादा राखून दरबार व्यवस्थित तुम्ही चालवत आहात,
हो हो.
होय होय होय
काही हरकत नाही. नित्य नियमाप्रमाणे आपला नियम काय की प्रत्येक रविवार आपण शिकारीसाठी जात असतो.
होय, आज रविवारच आहे मग.
हो शक आज वेळ.
आज रविवार आहे, पण माझ्या बरोबर शिकारी शिकारीला कोण येणार?
हा हा दोघं बी आम्ही
दोघं येतो.
अरे वा, मग हाताने घ्या.
हे हातार घे. हे बघ, बीळ उकारता आला पाहिजे, घोरपड सुटता कामा नये.
ना घोरपड घोरपड
काय झालं? घोरपडीचं काय काम आहे?
अरे शिकार करायला जायचं म्हणलं.
नालाय का घोरपड कशाला?
मग
नालाय का घोरपड नको रे,
मग
मुंगास घावा मुंगास.
काय झाले का मॅम?
मांसाची शिकार करायची नाही किंवा घोरपडीची करायची नाही.
वांग मारायचा वांग.
वांग नव्हे,
आयला अरे परवा आपण एकदा नाही का आपल्या माग कसा इंह लागला होता इंह.
वाघ वाघ
इह नव्हे सिंह.
सिंह सिंह
अरे माझी जीभ काढवी ते मला कळलं.
आडवी येऊ देऊ नका, वेळ नको आहे. ताबडतोब हात्यार घ्या म्हणजे झालं.
सगळी तयारी केली. चला जाऊ जाऊ.
घेतली का हात्यारे?
हो.
काय काय घेतलं आहे?
हा घेतलंय.
आय खोऱ्या पाठी टिकाव.
त्याचं काय काम आहे?
हाय.
त्याचं काय काम आहे? खोल्या पाठी टिकावचा
खोऱ्या पाठी टिकाव डाळिंबीचं खड्डे काढायचं आहे साहेब.
अरे नालाय का तिथं गेल्या
अरे नाला का ती भाला आलवार
आलवार न तलवार
अलवा नाही, तलवार
आता असला कार्य हातार घ्यायचा आहे.
सगळं घेतलंय.
घेतला आहे ना?
आणखी तो ते तंबू
तंबूक नव्हे, बंदूक.
बंदूक बंदूक.
बरं चला घेऊया.
पण एक विषय, अरे जर आपण ते जंगलात गेलो
काय रे
हा
आणि शिकार जर नाही झाली, आपला मुक्काम पडला, फार मोठी अडचण येणार.
तर बरोबर. का रे?
त्याच्यासाठी एक साहित्य पाहिजे हो.
कोणता
ब्लेड घेतलंय, ब्लेड.
त्याचं काय काम आहे?
दाढी का नाही? दाढी दाढी नको का करा? हाय का? हा दाढी किती वाढले?
कोणचे कोणचे
दाढी किती वाढली यांची दाढी?
दाढी वाढलेली नाही, दाढी राखलेली आहे ती.
आर दाढी लागले ती वाढलेलं जायचं ना आलाय का तुला दिसतंय का नाही? बकर तोंडावर बांधल्यावर यायचं. आयला हे बी गडी हाणाय बारा गड्या.
बोलण्याचा वाकडा प्रयत्न करू नका.
सगळं साहित्य घेतलंय, जायचं.
घेतला आहे ना? वेळ नको आहे, निघा ताबडतोब.
चला चला.
परमेश्वर, किती कठोर आहेस रे. कसा तुझ्यावर विश्वास ठेवू? रात्र दिवस तुझी सेवा केली, केलेल्या सेवेचं हे जर फळ मिळत असेल तर कोणीही तुझ्यावरती विश्वास ठेवणार नाहीये.
अगदी सुखी चाललेला संसार तोही मोडलास. एका घरट्यात राहणारी गोजीरवाणी दोन चिमुकली जीव सुद्धा तू इसकटून टाकलेस का? कशासाठी? आता कुठं शोधू मी माझ्या ताईला? ताई,
जंगलात आलो.
हवालदार, जंगलामध्ये आलोय, पण एक लक्षात ठेवा, शिकारीला प्रत्येकानं तयारीत राहायचं.
हा होय, काय तुम्ही तिची काळजी करू नका,
जर अचानक एखाद्या प्राण्याला आपल्यावरती हल्ला केला तर त्याला प्रतिकार करता आला पाहिजे.
तुम्ही काळजी करू नका. आपल्याजवळ बंदूक नाही, काय नाही. पण हा कोण
ताई,
ताई,
असले ना काय तुझी काय हे असले ना काय आहे तुझी?
ताई,
ए आला का जंगलात येडं कुठून आले
ताई, माझी ताई या जंगलात तुम्ही कुठं पाहिलीत का?
काय रे फाकड्या, आम्ही शिकार हुडका आलो, बाया हुडका आलोय.
अरे तिला का रडतय या?
हा
काय भानगड? तू काय म्हणतोय?
माझी बहीण या जंगलात हरवली हो माझ्यापासून.
थांबा
म्हणजे बहीण हरवली?
त्याला जरा विचार.
थांबा, मला चौकशी करू द्या.
महाराज याची बहीण हरवल्या.
अ बालका, आपण कोण, कुठून आलात आणि या ठिकाणी दुःख करत या जंगलामध्ये भटकत आहात का?
हो, बरोबर आहे. मी कोण, कुठला, या जंगलात कसं आलो हे तुम्हाला सांगितल्याशिवाय तुमचाही माझ्यावरती विश्वास बसणार नाहीये, याची मला खात्री आहे.
बरोबर. हो.
तुम्ही कोण आहे मला माहित नाही, पण आज ठिकाण या ठिकाणी तुम्हाला मला भेटलात, माझी विचारपूस केली म्हणताना मला तुम्हाला सांगावंच लागेल. या जंगलच्या पलीकडे असणारे जे उदयपूर शहर आहे, त्या उदयपूर शहर शहरचे राजे दयानंद महाराज ते माझे वडील. ते उदयपूर शहर माझं
अरे वा,
अगदी गोडीनं चाललेलं राज्य असताना कुणाची तरी दृष्ट लागली, सख्या भावा भावात वैरत्व निर्माण झालं.
उदयपूरला धर्मसेन नगरी म्हटलं जातं ना, आणि दयानंद महाराजांना धर्मसेन राजे समजलं जातं.
हो हो, तेच राजे माझे वडील.
बर,
अगदी गोडी गुलाबीनं राज्य चालू होतं, पण भावा भावात या संपत्तीसाठी वैरत्व निर्माण झालं आणि सख्या भावानं भावाचा घात केला.
आणि मग बर
एवढं करून थांबला नाही. ज्यावेळी त्याच्या लक्षात आलं की त्याचा मुलगा त्याच्या या संपत्तीच्या आडवं येतोय, त्यावेळी त्यानं आमच्या महासाहेबांना राजबंदी बनवला आणि तस्कराच्या हवाले करून त्या जंगलमध्ये आम्हाला शिरछेद करून न्यासाठी पाठवलं.
बर,
पण त्या परमेश्वराची कृपा, त्यानं आमच्याला शिरछेद करण्यासाठी पाठवला.
मग
त्या तस्कर भावाला आमची दया आली, त्यांनी आम्हाला जंगलात सोडून दिला. या जंगलातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधत असताना माझ्या चालून चालून आता सोबतीला असणाऱ्या ताईला तहान लागली.
मग काय झालं पुढं?
मग तिला पाणी तिला पाणी भेटते का नाही पाहण्यासाठी तिच्यासाठी पाणी पाहायला गेलो. एका झाडाखाली तिला थांबवली. परत येऊन पाहतो तर त्या झाडाखाली माझी ताई नव्हती हो. माझी ताई माझ्यापासून दूर गेली. या जंगलात एखाद्या हिंस्र प्राण्याची शिकार जर झाली नसेल.
अरे असा अपत्र बोलू नकोस. मला एक सांग, तुझ्या आईचं नाव काय?
माझ्या आईचे नाव satyavati, माझं नाव वसंत आणि माझ्यापासून दूर गेलेली माझी ताई रेणू.
काय वसंत बाळा, तू मला ओळखलं नाही. अरे चंद्रसेन नगरीचा राजा चंद्रसेन तुझा मामा म्हणाला तो मी आहे. वसंत,
मामा
वसंत, दुःख करू नकोस. दुःखावर एकटा नाहीस तू, तुझ्या बरोबर तुझा मामा सोबत आहे.
पण मामा मामा
चला या जंगलाचा कोपरा ना कोपरा आपण छान मारू
चला थांबतो, माझ्या ताईचा शोध घेतला पाहिजे.
आणि वेलूचा शोध घेत म्हणजे हवलदार पुऱ्या जंगलाला म्हणजे आता कडेकोट वेढा द्या.
हो बर
पुऱ्या सैनिकाला सांगा आणि माझ्या भाचीचा शोध घ्या, वेलूचा शोध घ्या म्हणजे झाला. चला ताबडतोब.
चला, तो तो बाजूने होया, चला.
बघ ए, तू तिकडे रान हाणती,
हा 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 ना ती माझी.
आ तिकडे तू रान धरून ये, मी इकडे येतो की.
चल चल चल.
दादा, कुठं कुठं हुडकू तुला दादा? परमेश्वर, काय करू? अरे वडिलापासून दूर केलंस, आई होती, आईपासून पण दूर केलंस. आणि भाऊ कसा तर पाठीराखा होता, त्याच्यापासून पण दूर केलंस देवा. काय अरे का, अरे काय गुन्हा केला आहे मी तुझा? आता या एवढ्या मोठ्या जंगलात मी काय करू? कुठे माझ्या दादाला हुडकू? दादा, दादा, काय करू दादा? दादा,
हीच का ताई?
माझ्या दादाचा आवाज.
ताई,
दादा, दादा,
ताई,
दादा कुठे गेला होतास मला सोडून? कुठे गेला होतास मला सोडून?
ताई, अगं तुझ्यासाठी पाणी आलाय ना म्हणून गेलो, पाणी मिळालं नाही, जीवाच्या आतंकानं तुझ्यापर्यंत आलो. पण ज्या झाडाखाली मी तुला थांबवली ती तूच मला सोडून गेलीस.
नाही दादा,
म्हणजे मी तुला इतका जड झालो होतो का ग?
नाही नाही दादा, अरे तू मला पाणी आणायला गेलास, परत माझ्या डोक्यात आलं माझ्या दादाला या जंगलाची माहिती नाही, आणि एखाद्या वाघाने जर माझ्या दादाला खाल्ला तर मी कुठे हुडकू? मग तुझा शोध घेत तुझ्या पाठोपाठ आले होते रे.
ताई, आता तर सोडून मला जाणार नाही.
नाही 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 दादा.
पण ताई, पण ताई, तुझा शोध घेत असताना या ठिकाणी आपल्याला आणखी एक रक्त नात्याचा माणूस भेटलं ग.
कोण?
ताई, यांना ओळखलंस? हा आपला मामा आहे.
मामा, मामा, मामा,
होय.
बाळांनो,
बघितलं बघितली आमची अवस्था काय झाली मामा.
सगळी काय हकीकत मला समजली बाळा. डोळ्यातले अश्रू पुसा. आज तुम्ही आलात नाही, हा तुमचा मामा तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे.
मामा, माझी एकच गोष्ट आहे,
काय
माझ्या आईकडे मला न्यावं. माझ्या आईची मला नाही आठवण होत.
बाळा, नक्कीच आईकडे आपण जाऊ, पण प्रथम आपल्या राष्ट्रात आपण जाऊ.
माझ्या आईकडे मला न्या.
चला लवकर, आणि नंतर आपण तुमच्या राष्ट्रामध्ये जाऊ म्हणजे झालं.
चल चला, वेळ नको.
माझी सुटका.
माझ्या परवानगीने तुमची सुटका.
अरे पण तुला तू काहीतरी म्हणेल.
त्याच्या आईला मुजावर लावतो घेऊन
हवालदार, मला सोडणार?
हा हो, माझ्या परवानगी तुम्हाला सोडलं, तुम्हाला वाट दिसते तिकडे पळत सुद्धा.
फार उपकार झाले. अरे मी कुठं जाणार आता, कुठं जाऊ?
हा, तुम्ही कुठे जाणार? बाहेर लय लांब टपलेला आहे. तुम्ही असं करा, माझ्या घरी थांबा, माझी बायको एकटीच असते. हा, घरी झोपा, माझी बायको एकटीच असत्या.
मग
तुमचं काय काम?
माझं काम एकच आहे, ही आमची बातमी माझ्या भावाला जाऊन सांगितलीस तर बरं होईल.
काय? तुमचा भाऊ कुठं आहे?
कांचनपूरला.
अरे बापरे, एवढा लांब.
हा.
आता मी कवा पोहोचाय काय सांगू?
अरे आता हकीकत माहितच आहे तुला.
नको ते जाऊ का तोंडी जाऊ?
आणि नाही नेऊन काढ.
हा, नेऊ.
तुम्हीच लिहा आता, सगळं लिहा तुम्हीच.
माझं मी देऊ का?
हा,
लहान आहे का मोठा आहे?
माझ्यापेक्षा थोडले आहेत ते.
ते तर थोरले वडील बंधू दयानंद महाराज, आपली लहान बहीण satyavati हिचा अनेक शुभ आशीर्वाद.
हा
विनंती विशेष तिथल्याच, कारण की माझ्या नवऱ्याचा खून कुरुसिंग महाराजांनी केला असून माझी दोन लहान मुले जंगलात खून करण्यास पाठवले आहे.
हो.
तेव्हा तो तेथे जेवत असेल येथे हात दोनच हजर राहणे हे माझे हात जोडून कळकळीची नम्र विनंती. आपली लहान बहीण satyavati. अंगठा द्या.
अरे कुठला
पायाला अंगठा घ्या.
अरे हवालदार, माझ्या मुलांचं काय कळलं का रे तुला?
जा. हा, अहो मुलाची काळजी करू का, परमेश्वर आहे त्यांना.
बर या.
जा आमच्या बायकोजवळ झोपा निवांत.
हा
निम्या रात्री उठलं माझे मुलं माझे म्हणून बायकोला चापच आला.
नाही.
बायको मला किरडीवाल्याने काय करून ठेवलं. जा.
महाराजे, दोन मुलासनी खेळायला आणून ठेवले मी.
काय रे? बर,
मुलासनी खेळायचं रे.
काय?
दोन मुलं घालून नाही ती का
हा,
हा, काय आणून ठेवलं आहे?
पोरासनी खेळा आणून ठेवले.
खेळायला काय आणून ठेवलं?
नमस्ते.
तू कोण आलाय?
अरे कोण आहे म्हणते तुला?
कोण आले? काय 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 भानगड? तू कुठनं कसं काय
तू काय तू काय आलायस?
फार लांबून आलोया.
लांब आलाय?
लांबून आमच्यात सारून देतोच का?
अरे त्या अवलाद होय म्हणेल ती शहाणं होय.
आयला ही बी अवलाद माझ्यावानी दिसते ते.
अरे लांबून आलोय माझी.
आज लांबून आलोय.
लांब लांब होऊन मन केलं का?
काय काय काय
महाराजांनी लंगोट आणलाय.
लकोटा.
लंगोट काय महाराज कुस्ती खेळतोय रे.
याला काय म्हणते ते?
अरे लकोटा
लकुटा लकुटा.
वाच.
शानपणा तू.